कोकण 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 कोकण.
Hello, welcome back to my channel. It's me Divya Dilip, तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेलात, आम्ही चाललो आहे सावंतवाडीला. सो बरोबर बारा वाजता आम्ही सावंतवाडीला पोचलो आहे आणि ऑब्व्हियसली सावंतवाडीला आहे आणि बाळकृष्णमध्ये जाणार नाही असं कधी होणार नाही.
दोडामार्ग पत्रादेवीवरून खंबा घ्यायला.
बड़ा हरामी हो बेटा.
इथं आम्ही आलोय मस्तपैकी सावंतवाडीला फिरून आलो तर मग खंबा आला झाला.
आम्हाला सावंतवाडीवरून येईपर्यंत खूप टाईम झाला आहे, दुपारचे तीन वाजले. तोपर्यंत आई, भाऊ आणि महाप्रसाद करून आता निघाले ते म्हणजे दोडामार्गला. आणि आम्ही आता चाललो देवळाकडे महाप्रसाद करायला. सगळ्यांचं जेवण झालेलं होतं, म्हणजे देवळात बघा पूर्ण सामसूम आहे आणि संध्याकाळी जो कार्यक्रम आहे त्याची तयारी चालू होती. नेमके तीन चार लोक होते राहण्या जेवायची राहिलेली.
चांगले जोग्य आहे, खूप नाही.
आम्ही आत आलो आणि पटकन जेवायला बसलो आणि इथे आतमध्ये चालू होती तयारी, ती म्हणजे संध्याकाळी कार्यक्रम आहे तो म्हणजे home minister, त्याची सगळी तयारी चालू होती. आम्ही पटापट जेवून घेतलं आणि थोडीफार त्यांना मदत केली आणि आता निघालो आहे देवळाकडून घरी जायला. संध्याकाळी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, सो एन्जॉय करायचा आहे, तो आता जायचं आहे घरी.
गर्द छाया कुठेच नाही.
Later that same evening.
संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आम्ही निघालो आहे home minister कार्यक्रमसाठी आणि ऑलरेडी family पोचलेली आहे. ही समोर चालली आहे ती माझी काकी आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे. बरेचसे लोक आलेले आहेत.
उन्नती वाढवण्यामध्ये महिलांचं मोठं महिला
Check, hello hello hello
बसायला घे, बसायला बसायला.
hello hello.
थोड्याच वेळात home minister कार्यक्रम चालू होणार आहे. सगळीजण आलेली आहे, सो तुम्ही पण एन्जॉय करा.
लाईव्ह म्युझिक home minister या कार्यक्रमाला आपण लगेचच सुरुवात करतोय. पुन्हा एकदा उपस्थित सर्व महिला माता भगिनींचं सहर्ष स्वागत करत मी निवेदक शुभम दुरे आपल्या भेटीला घेऊन येतोय खेळ संगीत पैठणीचा. करण्या वहिनींचा जीवा भावाच्या सख्याई लढती, हा मान पैठणी जिंकण्याचा विसरून घरच्या चिंता, आनंद खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला, हा खेळ रंगला, वहिनी वहिनी चल जिंका ही पैठणी. हसायचा रुसायचा नांदायचा खेळ असा हा खेळायचा, हसायचा रुसायचा नांदायचा खेळ असा हा खेळायचा. खेळ खेळू खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. क्या बात है सगळ्यांसाठी. अरे मंगलमूर्ती, तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. क्या बात है. पहा आली कशी आज वेळ, पहा आली कशी आज वेळ. तुमच्यामध्ये नर्तक किती आहेत ते मला बघायचंय, त्यामुळे जसं येईल तसं नाचायचंय, जसं येईल तसं नाचायचंय. थोडंफार अंग हलवा, फक्त उभं राहू नका. ज्या काही नाचणार नाहीत त्या पहिल्या फेरीमध्ये बाद. आणि तुमची वेळ सुरू होते आता. म्युझिक
सगळ्यांनी ग्रुप डान्स आहे, नाचा ना.
स्टार्ट. येईल तसं नाचायचं, फक्त माझ्या लग्नाची वरात काढू नका.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मी हाय कोली सोडील्या डोंगर मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हल्ल्यान गोली, चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोडील्या डोंगर मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हल्ल्यान गोली, चल जाऊ बाजारी. एक गोल सर्कल करा, गोल सर्कल करा, वर्तुळ वर्तुळ आणि गोल गोल फिरत नाचायचं. वर्तुळ करा, वर्तुळ आणि गोल गोल फिरायचे. चला. वेसवच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी, लाग दारू करतेस नखरा, चल जाऊ बाजारी. वेसवच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी. चला ग पारू करतेस ग नखरा, चल जाऊ बाजारी. ये चल ग पारू आली ही बाजाराची तयारी. संग्याची टोपली पाट्यावर घेऊन भेटूच बाजारी. ही हाय कोली सोयलेल्या डोंगराच्या किनारी. अग मारतीन कोली आणल्या मुली, चल जाऊ बाजारी. सगळ्यांचे हात जोडा, हात जोडा, हात वर जोडायचे. वीर हाई तू डोंगरावरी, नजर हाई तुझी कोल्यावरी. वीर हाई तू डोंगरावरी, नजर हाई तुझी कोल्यावरी. वीर हाई तू डोंगरावरी, नजर हाई तुझी कोल्यावरी. फक्त मला चिरडू नका.
खालून बरोबर आला, वरती नाही.
बाप्पा खतम, बाय बाय. ज्या देवाचं नाव वाजवा वाजवा. कृष्ण कृष्ण कृष्ण. हा पाहिलं पुंगी गेली. आणि एक सूचना, एक सूचना राहील. विठ्ठल गणपती कृष्ण विठ्ठल. हा खेळा, ट्रायल आहे, ट्रायल आहे. गणपती समजलं घे, ट्रायल. बाय माऊली, तुम्ही आवडत आहे. गणपती कृष्ण गणपती गणपती कृष्ण विठ्ठल मारुती.
कैसा लगा मेरा मजाक?
गणपती कृष्ण विठ्ठल गणपती. ट्रायल संपली, गेम स्टार्ट. कृष्ण विठ्ठल गणपती कृष्ण गणपती. एक इन म्हणजे आत, आत बाहेर, out in out in out in
हाँ, ये कर लो पहले.
Out in. Light गेली, लाईट गेली. असं झालं तर लाईट डायरेक्ट खाली. समजलं? आधी कृती करायची नाही. चलो one two three start. Game start होते. ट्रायल संपलेली आहे. इन आउट इन इन. ज्यांनी ज्यांनी हात उघडले ताई सन्मानपूर्वक बसून घ्यावं.
सन्मान.
Out in in
The next morning.
Good morning. संध्याकाळी कार्यक्रम खूप लेट संपला. सहा वाजता चालू झालेला तर रात्री दहापर्यंत होतं आणि त्याच्यानंतर छावा पिक्चरची स्क्रीनिंग होती, पण पाऊस एवढा पडला आणि लाईट पण गेली, त्यामुळे ती कॅन्सल झाली. आणि ज्यांना कोणाला home minister पूर्ण बघायचं असेल कार्यक्रम, तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, तर माझ्या भावाचं चॅनल आहे, त्याच्यावर पूर्ण हा home minister कार्यक्रम आहे, तो तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही बघू शकतात आणि एन्जॉय करू शकतात. आम्ही सकाळी उठून पहिलं गेलो ते म्हणजे कपडे धुण्यासाठी, कारण आज चौदा तारीख होती आणि आज कार्यक्रम होता, त्यामुळे खूप गडबड झाली असती. तो पहिले सकाळचे कपडे धुण्यासाठी नदीवर गेलो.
पावसान जरी मेहरबानी केली आणि किती तर पाणी पत्कर गावानं.
घरात पाणी फुल भरलेलं आहे, पण नदीवर येऊन जे कपडे धुण्यात सुख असतं ते कुठेच नाही. एकतर कपडे तर कपडे आणि त्यात फ्री पेडिक्युअर होऊन जातं. तर सगळेजण कपडे धुवून गेलेले आहेत, ऑलमोस्ट दुपार झालेली आहे. आणि आता महाप्रसाद आणि देवाचा जो चौदा अर्घेचा मेन कार्यक्रम ज्यासाठी आम्ही गावी येतो मे महिन्यात, तो म्हणजे देवाचा वाढदिवस, तो आता थोड्याच वेळात चालू होईल. त्याच्या अगोदरच आम्ही घरी जातो आहे. आता कपडे वगैरे धुवून झालेत, आता घरी जातोय म्हणजे कोण आलंय कोण नाही, पाहुणे आले आहेत हे बघायला. So let's go.
डोसे खाल्ले का भात कोण खाऊचे?
पायवाट. ही सर्व शेतीची जागा आहे, त्याच्यामध्ये ही छोटीशी पायवाट आहे, त्याच्या पुढे नदी आहे. तर समोर जे आंबोली घाट आहे त्याच्यात सगळे धबधबे आहेत ना, त्याचं सगळं पाणी हे आमच्या गावात येतं आणि ते नदीला जाऊन भेटतं. खूप छान क्लायमेट आणि एवढं छान वाटतं ना कपडे धुताना की सुकूनवाली फिलिंग आहे. कुठेही जावा गावात सुकूनही सुकून आहे. तो आम्ही आता कपडे धुवून चाललो आहे घरी. पाहुणे आले असतील, आत्या आणि सगळे येतात, तर ते आले असतील तर बघूया. हा माझा भाऊ समोरून सांगतोय खालून फोटो काढ म्हणून.
पण ती बाळाने इली काय?
काढ. आम्ही फ्रेशन अप होऊन चाललो आता देवळात. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड thanks for watching.